कोण आहे दादा? कोण आहे?
स्वप्नील. स्वप्नील.
स्वप्नील का स्वप्नील?
स्वप्नील.
ओळखता तुम्ही याला?
हो.
आपल्या शाळेत आहे ना?
हो.
कितवीला आहे?
पाचवी.
पाचवीला. अरे वा, मित्र आहे तुमचा?
हो.
मग त्याचा आज काय आहे?
आमचा birthday.
तुमचा नाही, तुमचा दादा आहे.
हो.
हा, मग आज काय त्याचा birthday. मग तुमच्या मित्राला आणि दादाला तुम्ही छानपैकी birthday विश birthday विश करायचं गाणं बोलायचंय खणखणीत आवाजात. मी तर लय हळूहळू बोलणार आहे, तुमचा आवाज खणखणीत आला पाहिजे, कळलं का? मित्र आहे ना तुमचा, दादा आहे ना तुमचा?
हो.
चला, ready steady go.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Swapnil.
Swapnil दादा,
Happy birthday to you.
happy birthday.
To you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो.
ओ जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू।
Happy birthday,
Happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday dear Swapnil दादा.
Happy birthday to you, dear दादा.
स्वप्नीलला तर हसतच नाही, गुदगुली करू का त्याला? हा, हसू नाही, birthday आहे तरी हसू नाही त्याला.
आता
Happy birthday, wish you many many happy returns of the day.
Happy birthday.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा.
खूप मोठा. आम्हाला विसरू नका.
काय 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 हो, विसरणार? मग सांग ना, नाही विसरणार बोल, नाही विसरणार,
नाही सरणार.
नाही विसरणार हो तुमचा दादा आणि मित्र. Thank you. चला, व्हेरी गुड. विश you परत एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
खूप मोठं व्हायचंय आणि खूप अभ्यास करायचा आहे. दे आमचं स्वीट. Thank you. <laughs> Sweet.
मॅडमच्या हाताला गंधन.
मॅडम झाल्यावर मॅडम झाल्यावर किती मजा असते, birthday ला चॉकलेट मिळतो आहे की नाही?
मॅडम, मला
आ काय
मला मॅडम आता नाव येते. सांगू काला दगड? मम्मी तर येते मॅडम मला सांगू काला दगड ना सांगू लाल.
आ
मॅडम, तुम्हाला तर
मला मला फसवलं ना तू काळा दगड आणि लाल दगडनी.
हो मॅडम. मॅडम,
तर आज आता ह्या चॉकलेट मी तुम्हाला संध्याकाळी शाळा सुटल्यावर फसवणार घरी जाताना. बघू कोणाला चॉकलेट भेटते. असं मुठीत ठेवणार आणि कोणाला भेटते त्याला ते चॉकलेट, जो बरोबर ओळखन त्याला ते.
मॅडम मॅडम दोन्ही हातात.
चालेल ना? हा, दोन्ही नाही, मी एकच हातात ठेवणार.
नाही.
आणि आणि पल्लूला मी आता फसवणार आहे.